धैर्य काकू, धैर्य काऊन लढून राहिला?
काय मॅड बायको आहे बापा, कायले त्याले उन्हातानात घेऊन हिंडून राहिली हो? केवढं रडून राहिलं ते लेकरू, ते नाही समजत काय हो बापा तुले? हा घरात राहावं बसून तर एवढ्या उन्हाचं दुपारी चिपारी कायच्यासाठी आली इकडे? तर बरीच बायको दिसते बापा, अकलीचा पता नाही.
नाही, याले ताप आहे, याले ताप आला याले, म्हणून तो रडून राहिला. काय माहित पोटात दुखते का काय तर अजून.
हो हो माय ताप आला असन त्याले म्हणून तर लढून राहिलं एवढं ते लेकरू. मग इथं माघारी कायले घेऊन आली त्याले? दवाखान्यात घेऊन जाईन ताप आला तर पटकन आराम होऊन जाईन तर लेकरू शांत झोपन.
पण पैसे नाही आहे, पैसे शंभर रुपयेच आहे. शंभर रुपयामध्ये काय होईल? जाण्या येण्याला शंभर रुपये लागन, ऑटोनं जावं लागते, दवाखाना बी दूर आहे. म्हणलं जराशे पाच हजार रुपये देता काय?
पाचशे हजार रुपये मागायसाठी मापाशी आली. मापाशी कुठचे व पैसे? एवढा मोठा बंगला आहे, जाय ना मागणं त्या सासऱ्याले, त्या सासूले मागणं.
माझ्या सासऱ्यानं पहिलेच मना केलं का येऊ नको म्हणे, इथं काही मागाले म्हणे. आता तुमचं तुम्ही पहा म्हणे. आता दुकान चालते पण घरचं पुरता चालते. लेकरांची तब्येत खराब झाली, आता कोणाला मागू मी? माया आली होती काल, आई बाबा आले होते, ते शंभर रुपये देऊन गेले, तेच आहे माझ्या हाती शंभर रुपये. आणि याचे बाबा बी घरी नाही आहे, दुकानावर गेले याचे बाबा.
त्याच्यापाशी असन पैसे, दुकानात जाय ना, दुकान बंद करून दवाखान्यात घेऊन जा. बायको काही समजतच नाही का हो तुले? हुशार आहे तर गाडी करतो.
त्याच्यापाशी बी नाही आहे पैसे. सकाळी सकाळी गल्लात नाही भरत, संध्याकाळपर्यंत होते पैसे.
मग कालचे पैसे असन ना, कालचा गल्ला भरला असन तर ते पैसे असन, ते वापर. लोखाले मागू मागूच काय? हा आपलं ठेवा दाबून आणि लोखाले मागून मागून कामं करावं नाही असं असन तू.
नाही, काल हजार रुपये झाले होते फक्त काल. तर काल सिलेंडर आणला, काही किराणा आणला, काही भाजीपाला आणला, तर त्याच्यातच खर्च होऊन गेले. द्या ना असन तर संध्याकाळपर्यंत देतो ना वापस तुमचे पैसे, संध्याकाळपर्यंत वापस करतो. द्या ना पटकन, लव लवकर दवाखान्यात नेतो लेकराले.
मापाशी राहिले असते तर दिले असते बापा, केवढं लढून राहिलं माय लेकरू. राहिले असते तर दिले असते हो, म्या दिले असते, मी राहिले असते तर, पण आहेच नाही हो बाई, मापाशी बी नाही आहे, कुठून देऊ मी?
बरं ठीक आहे, नाही आहे तुमच्यापाशी तर.
बाय बाई अशी नको समज जो हिच्यापाशी आहे तरी दिली नाही. मी अशी वैरी नाही बापा, ते लेकराविषयी तर बिलकुल नाही. राहिले असते तर देऊन दिले असते मी.
ठीक आहे ना. अरे
तेव्हा इकडे लढून राहिला त्याला तापाला, धीरे धीरे करून राहिली. अमाय काऊन बापा, काऊन एवढी लढून राहिली व? हा ते लेकरू बी घाडं लढून राहिलं, तोही लढून राहिली. हा काऊन नवऱ्यानं काढलं काय बापा अजून तुले घराबाहेर? हा तू निघाली सासू सासऱ्याच्या अलग आणि नवऱ्यानं तुले अलग करून टाकलं काय तर बापा? हा
नाही, मले याले तापाला, याले घडा लढून राहिला तापानं.
दवाखान्यात ने ना बापा, दवाखान्यात ने त्याले, तापाची फेट घेत येईन तर उपाती होईन. दवाखान्यात ने फटकन त्याले दवाई भेटन तर तो शांत होऊन जाईन. त्याचा अंग गरम गरम असन तर त्याचं फडक्यानं ओल्या कपड्यानं त्याचा अंग पूस बापा. कायले अजून उन्हीत आणि अजून घेऊ घेऊ हिंडून राहिली त्याले, तोही लढून राहिली आणि थेही लढून राहिलं लेकरू. आ जाय ना तिथं बंगल्यात जाणं, सासू सासऱ्याजवळ जाणं, आ ते करतील ना काही, जाण तिथं येशीत बसणं, दवाखान्यात घेऊन जाय त्याले. मा घरी कायले आली बापा लढत? मी काय डॉक्टर आहे ना? मा घरी काय डॉक्टर आहे?
दवाखान्यात नेवाले पैसे पाहिजे, द्या ना हजार रुपये असेल तर तुमच्या पाशी. दवाखाना दूर आहे, मग पाचशे शंभरच रुपये आहे, जायला शंभर लागल. मग याच्या दवाखान्यासाठी डब्यासाठी डॉक्टरच्या फीससाठी पैसे पाहिजे होते, द्या ना शंभर रुपये, शंभर नाही हजार रुपये द्या ना असेल तर.
अमाय आता बाई आपतच आहे या बायकोची. एवढं मोठं तुझ्या ससुराल आहे, तिथं बंगला आहे मोठा जात, कास्तकारी काय काय दग दग धब धब ढब ढब भरलं आहे सगळं, आणि इथं पैसे मागायला हिंडून राहिली सूनबाई. आ शोभते तरी काय व तुले, शोभते तरी काय तुले. आता पोराची तब्येत खराब झाली म्हणा, नाही आहे म्हणा मापाशी पैसे, मांग सासूले देईन नाही तर काय करन तर देते.
माझ्या सासऱ्यानं मना केला आहे, कायले येऊ नको म्हणे इथं, तो तू पाय म्हणे, म्हणून मी मागत जात नाही तिथं, देणार बी नाही ते.
कशी बायको आहे गड्या, जरा अक्कल नाही. तू फालतूचे पैसे मागायला जाशील तर कायले देतीन? का लेकरासाठी नाही देईन का ते? लेकरासाठी नाही देईन का ते पैसे? हां गेल्याबरोबर पाहिजे बरं, देते नाही काय तर स्वतः दवाखान्यात घेऊन जाते का नाही तर. तर काय काही नाही समजत बापा. आता मापाशी नाही बापा पैसे, मी कुठून देऊ?
द्या ना असेल तर संध्याकाळपर्यंत करतो ना वापस, संध्याकाळपर्यंत देतो वापस, दुकानाचा गल्ला भरला म्हणजे.
नाही आहे बापा माझ्याजवळ, नाही आहे, कुठून देऊ बापा, कुठून देऊ, नाही आहे माझ्याजवळ पैसे.
द्या ना असेल तर वापस करतो ना मी, नक्की वापस करतो ना संध्याकाळपर्यंत.
आहेच नाही हो बाई, आहेच नाही, बिलकुल पैसे नाही. असं नाही शंभर पन्नास रुपये असन त्यानं तू काय होईन? नाही आहे बा मापाशी पैसेच नाही आहे मापाशी. आणि तसं आज मंगळवार आला आणि मंगळवारी कधी मापाशी पैसेच नाही राहत. हं? काल होते माझ्याजवळ सोमवारी, काल मी बाजार करून घेतली, सोमवारचा बाजार झाला म्हणजे मंगळवारी पैसेच नाही राहत मापाशी.
बरं ठीक आहे, नको द्या.
नको द्या म्हणजे काय नको द्या? नाही आहे मापाशी तर कुठून देऊ? राहिले असते तर दिलं असतं बाई, लेकरासाठी कोण नाही देत, हा लेकरासाठी कोणीही देते. आता उभी राहू नको, पटकन जाय तुझ्या सासू सासऱ्याच्या घरी आणि पटकन त्याला दवाखान्यात घेऊन जाय, नाही तर घरी दवा पडली असेल तर घरी घर दवा देऊन दे तापाची, त्याचा ताप उतरव पहिले, त्याला शांत कर पहिले, इकडे तिकडे हिंडू नको, सासू सासऱ्याच्या घरी जाय. देते ते लेकरासाठी नाही देतील काय? एवढे काही कठोर नाही आहेत ते, त्यासाठी असन कठोर, लेकरासाठी कठोर नाही आहे. जाय पटकन, टाइम वेस्ट करू नको, टाइम चा हे पाय आणि जाय पटकन तिथं माग पैसे.
हो हा ठीक आहे, कोणी कामी नाही पडत टाईम आल्यावर, घरचे लोक तर घरचेच लोक होते, बाहेरचे काही कामी नाही पडत.
आता दिली असती बाई, पण काय म्हणते तिचे सासू सासरे का मासून वेगळं राहावाले सपोर्ट करते ते लोक, असं नाही होईन काय? तर एकात राहिली असती, पैसे नाही राहिले असते तर दिल्ली बी असती. हे वेगळी निघाली, सासू सासऱ्यासंग भांडत राहते आणि आम्ही काय पैसे देत राहू बापा. आता पटकन जावा सासू सासऱ्याच्या घरी, लेकराले घेऊन हिंडून राहिले ते, लेकरू केवढं लढून राहिलं ते नाही समजत तिले, तर लेकरासाठी बी देणार नाहीत का ते? अमाय तुमच्याही घरी आलती का? माय घरी आलती बापा, हजार पंधराशे रुपये मले म्हणे. हो बापा, गाडं लढून राहिलं तिचं लेकरू बापा, पोरग लढून राहिलं आणि तेही लढत होती, मले म्हणे हजार पंधराशे. म्या म्हणलं जाय सासू सासऱ्याच्या घरी, सासऱ्यानं मना केला आहे म्हणे बापा. तर म्हणलं लेकरासाठी तरी नाही देतीन का, तुझ्यासाठी मना केला, लेकराला थोडी मना केलं म्हटलं.
तर काय माहीत आता गेली कुठं गेली तर. स्वतःची ऐदी लेकराचा वाखा करून राहिली हे बायको. नाही चांगलं मस्त एवढं मोठा बंगला आहे, एवढं साजरा आहे सगळं, एवढा पैसा घय घय पैसा आहे, तिथं नाही राहत नाही, इथं येऊन मल- मेली बापा. काही नाही काही इथं राहते एवढ्याशा रूमामध्ये. काही बायको आहे बापा, काही तरी बायका राहते. तर चला नाही जागा होत असली तेव्हा राहते अलग, पण एवढं मोठं घर असून असं अलग राहणं शोभन काय तिले. आणि लोकाले पैसे मागून राहिली, हा साऱ्याच्या घरोघरी जाऊन राहिली पैसे आले बापा, लेकरू हातात घेऊन ते लेकरू केडं लढून राहिलं. हो ना बापा, तेच तर म्हणले मी बी. चाल बरं गेली काय सासू सासऱ्याच्या घरी तर पाहून येऊ. तिथं नसन गेली तर ते दुकानावर गेली असन, पण सांगू आपण तिच्या सासूले हिंडून राहिली सून म्हणून, साऱ्या गावात हिंडून राहिली सून पैशासाठी म्हणून. हो चला बरं पाहू, बिचारा लहानसं लेकरू आहे हो, गाडं लढे हो, दया बी येते लेकरावर, पण अं, काय करावं आपण बी. चला बरं पाहू जरासं बोलून तिच्या सासू सासऱ्याले, लेकराले तरी पहा म्हणून लेकराचा तरी विचार करा, ते तर हाय वाचरट तोंडी. हो चाल. समोताबाई, हो समोताबाई, हो समोताबाई, हो अमाय काय म्हणता हो? बापा काही माहीतच नाही राहत तुम्हाला, घरातच राहत जा तुम्ही, जरा बाहेर नको निघत जा. बाहेर बाहेर कायले निघू बापा, कामच नाही पडत तर बेफालतूच हिंडू काय बाहेर. जरासं लक्ष ठेवा, काय बाहेर काय आहे काय नाही, जरासं सुनीच्या इकडे लक्ष ठेवा, ते बाहेर राहते तिने तिच्याकडे तिच्याकडे काय लक्ष ठेवा, तेच तर हुशार आहे, आमच्या इकडे लक्ष ठेवते थेच, आम्ही काय तिच्या इकडे लक्ष ठेवा. नाही समोताबाई, साऱ्या गावात हिंडून राहिली ते पैशासाठी तुमची सून, लेकरू पा लेकरू खांदावर घेऊ घेऊ, लेकरू बी खाडं लढून राहिलं, त्याला ताप आला का काय तो उन्हीचा, आणि ते लढून राहिली आणि साऱ्या गावात पैशासाठी हिंडून राहिली. मा घरी आली होती तर जाय म्हणलं सासू सासऱ्याच्या घरी तर नाही जात म्हणे, तुम्ही द्या म्हणे हजार रुपये म्हणे, दवाखान्यात नेतो म्हणे पोराले. काय इज्जत राहील हो समोताबाई तुमची, तुमच्या घराण्याची काय इज्जत? हा ते पुरे धुडीले मिळवाले चालले तुमची सून, तुमची इज्जत. हा सारे लोक हसते बापा, त्या खटल्यातली सून, त्या खटल्यातली बंगल्यावाल्याची सून, बंगल्यावाल्याची सून, आणि पैसे साऱ्या गावात पैसे मागून राहिले. हं? काय तुमचं नाव होईल? नाही येता आलं तिले, आता तब्येत खराब आहे का लेकराची? हं? हो बापा, घाडं लढून राहिलो माय लेकरू, घाडं लढून राहिलं, ते लढून राहिली. म्या म्हणलं तरी जायचं असं नाही जात म्हणे. मग कुठं गेली तर? कुठं गेली का दवाखान्यात नेलं का? हाय घरी, घरीच आहे का खोलीवर? काय माहीत गेली कुठं गेली माहीत नाही. घ्या हो समोताबाई जरासं अंदर घेऊन घ्या तिले, घरात घेऊन घ्या तिले, असं वेगळं नको राहू द्या, असं वेगळं राहू द्या ना तर तुमची इज्जत खराब करून ठेवून तुमची सून. जे घरातल्या घरात ठेवा तुम्ही, ते कशी वागो काही करो, पण घरातलं घरातच ठेवा, बाहेर नको काढा. साऱ्या निलाम करून राहिली तुमची इज्जत सारी बाहेर, सारे गावामध्ये, सारे शहरामध्ये. एक तर तुम्ही तिले घरामध्ये ठेवा, नाही तर तिले तिच्या माहेरी द्या पाठवून. अशी सून नाही पाहिजे, द्या तिच्या माहेरी पाठवून, तिथंच चांगली वटणीवर येईन ते. चांगली सुधारल्यावर आणा, नाही तर आणूच नका, देऊन द्या सोडचिट्टी, दिवस जाय म्हणा, जाय तिकडे म्हणा, इथं नाटकं नको दाखवू म्हणा. असं करा समोताबाई, कडक व्हा तुम्ही, तेव्हा ते सुधरन. तुम्ही होतेच आहे करते तिची मनमानी चालून राहिली का नाही, म्हणून ते अजून अजून करून राहिले. तिला धमकी द्या तुम्ही, हो तिले सोडचिट्टीची धमकी द्या, आता सुधारते ते. बरं चांगल्या तुम्ही, बरं चांगल्या. आता पहिले नातवाले पाहतो, त्याला काय तब्येत खराब आहे काय आहे तर त्याला पाहतो पहिले, दवाखान्यात नेऊन आणतो आणि मग तिची काढतो चांगली मासोनीची. आता लय झालं, लय ऐकलं मी, लय ऐकलं, लय ऐकतो बाई मी, घाडं ऐकतो. दोन सुना मस्त राहतेत व चुपचाप कामं करतेत ना, चुपचाप राहतेत, खातेत पेतेत, हू नाही काही नाही बोलत. आणि हे जरा लयच वाचरत तोंड्यासारखी करते, लयच जरा करते हे.
तुम्ही तिले ताब्यातच नाही ठेवून राहिल्या समोताबाई, जशी करते तसं ऐकून राहिल्या तुम्ही. जसं तुमच्या पोराले भेटतच नाही दुसरी तशा वाणी करून राहिले तुम्ही. तिला जराशी धमकी द्या, तिला जरासा ताणू द्या, तिला जरासा शेक लागू द्या, तेव्हा तिले समजन, अक्कल येईन तिले. बरं बरं सांगल्या तुम्ही, ठीक आहे, पाहतो मी आता.
काय आहे, मी सारेले मागले, सारेले मागितले मी पैसे, कोणच नाही दिले, कोणच नाही दिले. सगळे म्हणे सासू सासऱ्याच्या घरी जाय. आता गेली तिथं तर तुमचे बाबा तर अजून हाकलून देईन, जा म्हणून तुमचं तुम्ही करा म्हणून तुमचं तुम्ही पहा म्हणते. असे तुमचे बाबा आहे. आता मी काय करू बा लेकराला? आपल्या गल्लीमध्ये किती जमा झाले?
गल्ल्यामध्ये गल्ल्यामध्ये काय आता शंभर दोन दीडशे दीडशे दोनशे रुपये जमा झाले असतील, जास्त नाही. तू आईनं दिले होते ना मग आणि शंभर रुपये ते काय केले?
काय माझ्यावर ते शंभर रुपये, शंभर रुपयानं काय होईल?
ते शंभर रुपये मापाशी आहेत, शंभर दीडशे रुपये असे मिळून दोनशे तीनशे रुपये होऊन जाते, होऊन जाते तेवढी दवाई.
दोनशे रुपये तर डॉक्टरची फीसच आहे आणि मग दवाई काय ना घेऊ?
काय करावं ताप तर लय आला, पण आता ते ते तू या गड्यात होतो ना, चाल चाल तेच विकून टाकू, नाही तर गहाण ठेवून देऊ आणि घेऊन घेऊ याची लेकराची दवा.
हा चला मग ते देऊन देऊ आता, दुसरं काय आता. आता एक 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 करून सगळं विकास लागून राहिलं.
मग काय करतो तर विकतो, नाही तर काय करतो, दुसरा पर्यायच नाही, कारण लेकराची बिमारी काय आता बोलू.
चला पटकन दवाखान्यात चला पटकन.
हम्म इथं आहे काय? मी घरी गेली होती. हा दुकानात काय करून राहिली? त्या- काय झालं त्याला? ढेऱ्याले काय झालं?
आता बाई ताप आला त्याले, सन्नाटून ताप आला, लढ लढत होता, आता चुपचाप झाला तो.
मदन ताप आला त्याले तर दवाखान्यात नेवाचं का काही? हा हिंडून राहिली आहे साऱ्या गावात हिंडून राहिली होती म्हणते.
आई मला माहीतच नाही, दुकानात आलो होतो मी सकाळी, आता हे आली आली घेऊन, आता चाललोच होतो दवाखान्यात.
पैसे आहे?
आ, आई पैसे तर नाही आहे, तर फी पुरते दोन अक्षे रुपये आहे, ते नाही असं तर हजार रुपये तपाशी, हजार पंधराशे.
हो चल चल मी येतो संग दवाखान्यात घे चल ऑटोत बस आणि चल दवाखान्यात. आणि तिकून येऊन सांगतो मी काय होते याले पहिले दवा देऊन देऊ आणि मग मी सांगतो काय आहे तो. मदन आतापर्यंत तू हिचा ऐकला, आता तुला फक्त माया ऐका लागन काय?
आई आता तू तर ऐकतोच मी, मी तर साऱ्याचंच ऐकतो आई, सगळ्याचंच ऐकतो मी, मुळे तर बैल बनवून ठेवला, हा साऱ्याचंच ऐकायला ऐकतो मी.
हा तू साऱ्याचंच ऐकतं, आता माया ऐकजो तू. चल पहिले घे गेले तर चालू, चला पहिले बंद करते दुकान बंद कर, चालायला पहिले दवाखान्यातून आणू आणि मग पाहतो मी.